शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी उच्चाधिकार समिती स्थापन करण्यात आली आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनावरती राज्य सरकारनं हा निर्णय घेतलाय. समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार आणि मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. परदेशींच्या अध्यक्षतेखाली 9 सदस्यीय समिती स्थापन केली गेली आहे. येत्या 6 महिन्यांमध्ये समितीला अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शेतकरी कर्जमुक्तीसाठी समिती शिफारसी सुचवणार आहे. अल्पकालीन आणि दीर्घकालीन शिफारसी सुचवण्याचं काम ही समिती करणार असल्याची माहिती आहे. आणि याच निर्णयाविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्या सोबत आहे. सुशांत, मोठा निर्णय, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आता उच्चाधिकार समिती स्थापन केली गेली आहे.
आपण जर बघितलं असेल तर शेतकरी कर्जमाफी असेल किंवा शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यांवर bacchukadu आंदोलन करत आहेत. मात्र या आंदोलनाला तोडगा काढण्यासाठी आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक बोलवण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उच्चाधिकार समिती जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे आणि बच्चू कडूंच्या आंदोलनानंतरच सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे. या समितीमध्ये 9 सदस्य असणार आहे. यामध्ये अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार आणि मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी हे अध्यक्ष असतील. त्याचसोबत या समितीमध्ये महसूल, वित्त, कृषी, सहकार आणि पणन या विभागाचे अपर मुख्य सचिव देखील यांचा समावेश असणार आहे. त्यासोबत महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित आणि मुंबईचे अध्यक्ष तसेच बँक ऑफ महाराष्ट्राचे प्रतिनिधी या समितीमध्ये सामील असणार आहेत. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा जो निर्णय असेल किंवा आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करत असल्याचा आरोप जो आहे तो विरोधकांकडून होतोय. bacchukadu देखील याच मुद्द्यावर आक्रमक पाहायला मिळत आहे.
बरोबर, तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक मोठा निर्णय हा सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे उच्चाधिकार समिती स्थापन करण्यात आली आहे. धन्यवाद सुशांत, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.